गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशन तर्फे यशवंत केडगे लांजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री निळकंठ बागळे यांचा सामाजिक कर्तव्यदक्ष पुरस्कार 2025 ने सन्मान. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनतर्फे सोमवारी 30 जून 2025 रोजी सन्मान श्री यशवंत रघुवंत केडगे DYSP हे वयानुसार पोलीस दलातून सेवानिवृत्त झाले. म्हणून सेवानिवृत्तीचं औचित्य साधून त्यांनी पोलीस दलात असताना केलेली कामगिरी पाहून गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशन, गाव गव्हाणे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीने श्री यशवंत रघुनाथ केडगे DYSP यांचा सामाजिक कर्तव्यदक्ष पुरस्कार 2025 देऊन सन्मान करण्यात आलाय. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत करंबळे, उपाध्यक्ष श्री सुभाष रामाणे, महासचिव अमोल मेस्त्री, खजिनदार श्री रवींद्र कोटकर यांच्या उपस्थितीत त्यांची पत्नी, मुले व लांजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निळकंठ बगळे साहेब, रत्नागिरी शहरी विभागाचे पोलीस अधिकारी व हवालदार तसेच लांजा तालुक्याचे पोलीस अधिकारी व हवालदार कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तर लांजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री निळकंठ बगळे साहेब यांना सामाजिक कर्तव्यदक्ष पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आलं. लांजा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय श्री निळकंठ बगळे साहेब लांजा तालुक्यामध्ये आल्यापासून खूप काही चांगले निर्णय घेऊन चांगले काम करतात. लांजा तालुक्यामध्ये बाहेरून येणारे परप्रांतीय यांची सखोल चौकशी करून त्यांची विचारपूस करत आहेत. आपले कर्तव्य लक्षात घेऊन खूप काही मोलाची चांगली कामं केली. तसेच लांजा तालुक्यामध्ये कोणत्याही संस्थेचे व समाजाचे कार्यक्रम असले की त्यांना आमंत्रण दिल्यानंतर ते त्या आमंत्रणाचा आदर करून हजर राहतात. त्यांचा लांजामधील नागरिकांना खूप अभिमान आहे. उच्च न्यायालयाचे कर्मचारी समाजसेवक श्री चंद्रकांत चंद्रभागा शिवराम करंबळे हे गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनच्या प्रयत्नाने रत्नागिरी जिल्हा दिव्यांग समन्वय समितीला आर्थिक मदत, याशिवाय ज्येष्ठ नागरिक समूहाला पाणी, बिस्किट वाटप केलं जात आहे. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे आणि परिवार व पदाधिकारी, सदस्य, सभासद, हितचिंतक यांच्यातर्फे कोकणात दरवर्षी विविध उपक्रम राबवण्यात येतात. शिक्षण, समाजसेवा, ग्रामसेवा, तंटामुक्त, कृषीसेवा, शेती विकास, कामगार, उद्योग, साहित्य, कला, क्रीडा, ग्रंथपालन, पर्यावरण आदी क्षेत्रात गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद आहे. फळाची अपेक्षा न ठेवता सतत कार्य करत राहणे हे गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे अध्यक्ष समाजसेवक श्री चंद्रकांत शिवराम करंबळे यांचा मूळ उद्देश आहे. गुरुमाऊली चंद्रभागा फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि सभासद, हितचिंतक यांचा या सर्व कार्यास मोलाचा सहभाग असतो.